प्रश्न होते किंवा कमेंट असते की ऑइलिंग करताना केस खूप तुटतात. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या फॅमिली मेंबरने कमेंट केलेली होती, तर त्या कमेंटच्या आधारावर हा व्हिडिओ बनवते आहे. कमेंट तुम्ही बाजूला बघू शकतात. तर आजचा व्हिडिओ हा पुन्हा केसांशी रिलेटेड आहे, कारण कमेंट अशी होती की केसांना ऑइलिंग आणि कॉम्बिंग म्हणजे तेल लावून कसं तेल लावायचं आणि कसे केस विंचरायचे, कंघी कसे करायचं, तर यावर एक व्हिडिओ बनवा. तर तोच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता तेल लावण्याची पद्धत काय असते, त्यात काय नवीन किंवा काय नॉर्मल तर केस विंचरतात, पण हल्लीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण एकदम फास्ट फास्ट केस विंचरतो किंवा ऑइलिंग करायचं म्हटलं तर फार असं दाबून दाबून ऑइलिंग करतो, तर ती पद्धत अजिबात योग्य नाही आहे. काय होऊन जातं, जर आपण प्रॉपर जे प्रोसेस आहे तेल लावण्याची म्हणा किंवा केस विंचरण्याची, ती जर फॉलो नाही केली व्यवस्थित तर आपली जी केस गळती आहे ती दुप्पट प्रमाणात होत असते. म्हणून एका योग्य पद्धतीने व्यवस्थितरित्या जर आपण केसांना तेल लावलं आणि त्याच्यानंतर केस विंचरले रोजच्या रोज, कारण बऱ्याच जणी भरपूर गृहिणी मी अशा बघते की ज्या रोज केस विंचरत नाही त्याच्यामुळे सुद्धा केस गळतीचं प्रमाण खूप वाढतं आहे. तर तेच मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की केस कसे विंचरावे आणि तेल कसं लावावं केसांना. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी घंटीचं बटन देखील आहे, ते प्रेस करा, म्हणजे तुम्ही आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवरचा कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. तर चला आपण आता पुढे जाऊया. तर मंडळी, केसांना तेल लावण्याआधी कधीही केसांचे असे दोन पार्टिशन करून घ्यायचे. फक्त दोन पार्टिशन नाही करायचे, तर केसांची व्यवस्थित अशी गुंतासुद्धा काढून घ्यायची. केस विंचरायचे जरी झाले तर खाली आधी गुंता काढायची, ती पण हळूवार काढायची. जोर जोरात असे जर केस विंचरले तर नुकसान आपलंच आहे. एकतर आपल्याला इथे ओढलं पण जातात आणि जे आपले केस आहेत ते एकतर नाजूक असतात आणि ते तुटतात किंवा मग असे मध्येच तुटतात आणि जास्त केस गळायला लागतात आपले. त्याच्यामुळे काळजी करायची की हळूवार केस विंचरायचे. तुम्ही बघू शकता केस गळती भरपूर कमी झालेली आहे काळजीपूर्वक आपण जर व्यवस्थित असं केलं तर. आता हे केस धुतलेले नाही आहेत, मी आठवड्यातनं दोनदा केस धुत असते, त्याच्यामुळे आता मी तुम्हाला हळूवार विंचरून दाखवते आहे. पण आता जेव्हा मी हेअर वॉश करेल पुढे, तुम्ही व्हिडिओत पुढे बघाल की हेअर वॉश केल्यानंतर केस विंचरण्याची सुद्धा एक पद्धत असते. कधीच ओले केस विंचरायचे नाही, ते कसे विंचरायचे ते मी तुम्हाला पुढे दाखवेल. अगदी हलक्या पद्धतीने थोडेसे असे हातावर घेऊन तुम्ही केस हळूहळू विंचरायचे. हल्ली नीम कॉम्ब मिळतात. आता मी जो नीम कॉम्ब घेतलेला आहे म्हणजे नीमच्या लाकडाचा हे मिळतो कंगवा, तर त्याचे दात ना बारीक आहे, माझे केस दाट असल्यामुळे तो कंगवा माझ्या केसांमध्ये नाही जात. माझी मुलगी आहे, तिचे केस पातळ आहेत, तिच्या केसांमध्ये तो इझिली जातो, त्यामुळे मी हा प्लास्टिकचा कंगवा वापरते आहे. मला मार्केटला जाऊन जाड दातांचा कंगवा आणायचा आहे जेणेकरून तो माझ्या केसांमध्ये जाईल. पण जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तोच नीमचा कॉम्ब वापरा, त्याच्यामुळे आपले केस तुटत नाही आणि आपलं ब्लड सर्क्युलेशनसुद्धा व्यवस्थितरित्या होत असतं. हल्ली ऑनलाईनसुद्धा मिळायला लागलेले आहेत तसे कॉम्ब, पण मार्केट बेस घेतलं तर कसं जाड वगैरे बघून घेता येतात आपल्याला. तर बघा गुंता एकदम छान मोडून झालेली आहे. आता हे जे मी तेल घेतलेलं आहे तर हे कॅस्टर ऑइल आणि खोबऱ्याचं तेल आहे. तुम्ही कुठलंही जर DIY रेमेडीचं तेल लावत असाल तर ते घेऊ शकता, जसं की ऑनियन ऑइल, त्याच्यानंतर करी लीव ऑइल किंवा मल्टिपल घटक असलेलं तेल तुम्ही घेऊ शकता. कुठलंही तुम्ही जे वापरत असाल ते. हा सांगायचा एकच उद्देश आहे की कुठलं तेल घ्यायचं हा प्रत्येकाचा सूट होणार आहे. आपल्या चॅनलवर भरपूर हेअर ऑइलच्या रेसिपीज अवेलेबल आहेत, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघू शकता. आता हे तेल मी कोमट करून घेतलेलं आहे, बाजूला तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर तेल कोमट करून घेतलं, कोमट तेलच नेहमी हे केसांना लावायचं, कधीच थंड तेल घ्यायचं नाही, कारण कोमट केल्याने किंवा डबल बॉईल केल्याने त्यातले जे घटक असतात ते काम करायला लागतात असं मी म्हणेल या ठिकाणी. तर कधीही तेल डायरेक्ट पामवर न घेता फिंगरला लावायचं या ठिकाणी. या पद्धतीने दोघं असे मी लावून घेतलेले आहेत आणि हळू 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 हळू, आता ज्यांना घाई असेल ना त्यांनी दोघं हाताने करायचं, एकदम सावकाश, असं दाबायचं नाही अजिबात, आपल्यालाच डोकं दुखायला लागतं. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की असं दाबून दाबून हेअर ऑइलिंग केल्याने डोकं दुखणं थांबतं, अजिबात तसं काही नाही आहे. एका हाताने करायचं असेल तर मधला जो पार्टिशन असतो तर तिथे व्यवस्थित असं ऑइलिंग करून घ्यायचं, किंवा एक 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 पार्ट करून अशी व्यवस्थित ऑइल भरून घ्यायचं. आता जर तुम्ही हळूहळू कराल ना तर तुमचे केससुद्धा तुटणार नाही. बऱ्याच जणांचे प्रश्न होते किंवा कमेंट असते की ऑइलिंग करताना केस खूप तुटतात, तर त्याला एकमेव कारण आहे की आपण चुकीची पद्धत वापरतो. खूप जोरजोरात किंवा प्रेशर देऊन देऊन केसांना आपण तेल लावत असतो त्याच्यामुळे, आणि गुंता न काढता केस न विंचरता आपण ऑइलिंग करत असतो, त्याचं एक रिझन असतं. त्याच्यानंतर मागच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित असं तेल भरून घ्यायचं आहे केसांमध्ये. की आपल्या डोक्यामध्ये म्हणजे स्काल्पला पण ॲक्युप्रेशर पॉईंट असतात, तर ते सुद्धा दाबायचे. ते दाबल्याने आपल्या स्काल्पचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते प्रॉपर होतं आणि त्याच्यामुळे आपले केस निरोगी राहतात आणि केस चांगल्या पद्धतीने वाढतात.
संपूर्ण केसांमध्ये तेल व्यवस्थित स्काल्पला लावून झाल्यानंतर, पूर्ण डोक्यामध्ये तेल लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा बोटांवर या पद्धतीने तेल घ्यायचं, तुम्ही बघू शकता, आणि सावकाश असं फिरवत जायचं. याच्यामुळे खरंच तुमचा डोक्याचा छान मसाजही होतो, हेड मसाज, आणि जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते सुद्धा प्रॉपर व्हायला लागतं. थोडंसं वेळ खर्चिक आहे, पण जर आपले केस निरोगी राहणार असतील, आपली केस गळती कमी होणारी असेल या प्रोसेसमुळे, तर काय हरकत आहे थोडा वेळ आपल्या केसांसाठी देण्यासाठी. बघा, जर काही गोष्ट चांगली असेल आणि वेळ खाणारी असेल तर मग काय हरकत आहे थोडासा वेळ त्या गोष्टीसाठी दिलेला. आणि रोज हेअर ऑइलिंग करायची नसते, ज्या दिवशी केस धुवायचे आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला फक्त हेअर ऑइलिंग करायची आहे. तुम्हाला जर तुम्ही रात्रभर केसांना ऑइल लावून ठेवण्यासाठी कम्फर्टेबल नसाल तर तुम्ही फक्त सकाळी 2 तास आधी जरी लावलं तरी चालतं, पण माझ्या मते रात्रभर ते केसांना तेल लावणं जर लावून ठेवलं ना तर आपल्या जे स्काल्प आहे त्याला खूप छान पोषण मिळतं. त्यामुळे शक्यतोवर तुम्ही सवय करा रात्रभर तेल केसांमध्ये ठेवण्याची. 2 दिवस नका ठेवू जर ऑइली स्काल्प असेल तर, कारण का तो उग्र वास यायला लागतो आणि जो स्काल्प आहे तिथे डॅन्ड्रफ निर्माण होतो. तुम्ही बघू शकतात आत्तापर्यंत एक सुद्धा केस माझा निघालेला नाही आहे. नाही तर बऱ्याचदा काय होतं, जेव्हा मी चुकीची प्रोसेस करायची ना तेव्हा माझे सुद्धा केस गळायचे, पण जेव्हापासून ही प्रॉपर प्रोसेस मी फॉलो करायला लागलेली आहे तेव्हापासून माझी केस गळती पूर्णपणे कमी झालेली आहे हेअर ऑइलिंग करताना, आणि अशीही नॉर्मल कमी झालेली आहे. आफ्टर डिलिव्हरी खूप जास्त केस गळती झालेली होती माझी आणि होत पण होती, पण खूप साऱ्या योग्य पद्धती वापरून भरपूर कव्हर झालेला आहे. आता संपूर्ण स्काल्पमध्ये तेल लावून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता संपूर्ण स्काल्पमध्ये व्यवस्थित तेल लावलं गेलेलं आहे, पार्ट न पार्ट. मागचा जो इथला आपला मागचा मेंदू असतो तिथे सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. जुने लोक म्हणायचे, म्हणजे आधीच्या काळातले, माझी आई पण म्हणते की मेंदूला तेल भेटलं पाहिजे तेव्हा मेंदू काम करतो. सांगण्याचं तात्पर्य असतं त्यांचं हेच की व्यवस्थित ते ऑइलिंग करायची केसांना. आता बघा स्काल्पला तेल लावून झालं. आता हे जे केस आहेत ते आपल्याला अजून ड्रायच दिसत आहे, तिथे ऑइलिंग दिसत नाही आहे. तर इथे सुद्धा आपल्याला व्यवस्थित हलक्या हाताने असं घेऊन असं छान हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे. असं खसं खसं कसं नाही चोळायचं, गुंता होते तिथे. हलक्या हाताने असं छान चोळून घ्यायचं आहे.
बघा, तेल लावलं तरी सुद्धा केसांमध्ये गुंता नाही झाली, इतकं व्यवस्थित तेल लावलेलं आहे. जर हीच प्रोसेस तुम्ही सुद्धा फॉलो केली तर खूप चांगल्या पद्धतीने केसांना तेलही लागतं आणि बरं पडतं ते, म्हणजे केस गळती आपली होत नाही. इथं पूर्ण मागे केसांना तेल लागले, तुम्ही बघू शकता. केसांना व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर पुन्हा दोन पार्ट आपले राहिलेलेच असतात किंवा झाले ना, म्हणजे आपण दोन पार्ट एकत्र करून घेतले असेल तर पुन्हा दोन पार्ट करून घ्या केसांचे आणि पुन्हा एकदा आपल्याला केसांची गुंता मोडून घ्यायची आहे. याचं कारण असं की जेव्हा आपण सकाळी हेअर वॉश करू ना तेव्हा आपले केस वॉश करताना गळतात. भरपूर जणांचा एवढा मोठा गुच्छा तर केस हेअर वॉश करताना निघत असतो. त्यामुळे जर आपण या पद्धतीने व्यवस्थित केस विंचरून घेतले ना हेअर ऑइलिंग केल्यानंतर सुद्धा, तर त्याचा काय फायदा होतो की आपले जे केस आहेत सकाळी निघणारे किंवा हेअर ऑइलिंग करताना जे तुटलेले असतात बारीक सारीक केस, तर ते ना आहेत ना ते व्यवस्थित असे यातच निघून जातील आणि सकाळी बाथरूममध्येही केस जास्त पडणार नाही. आणि आपल्याला हेअर वॉश करताना असं म्हणजे की बापरे माझे इतके केस निघाले हेअर वॉश करताना, ही सुद्धा भीती आपल्याला मनात बसणार नाही. तर बघा, एकदम व्यवस्थितरित्या मस्त असं हेअर विंचरून झालेलं आहे. आता तुमच्यावर आहे की तुम्ही बन बांधायचा की वेणी घालायची. मी तरी वेणीच घालेल.
तर या पद्धतीने तुम्ही केसांना ऑइलिंग केल्यानंतर पोनी किंवा बन किंवा वेणी घालू शकता तुमच्या हिशोबाने. तर मी वेणीच घालते कारण केस मोठे आहेत आणि दुसऱ्या दिवशी केस धुवायचे असतात त्यामुळे. आणि याचा एक फायदा असतो की केस तुटत नाही, म्हणजे केस गळतीसुद्धा वेणी घातल्याने कमी होते असं म्हणतात, म्हणजे आई पण सांगते माझी. तर त्याच्यामुळे मी आणि ताई वेणीच घालत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आशा करते की तुम्हाला ऑइलिंग कशी करतात आणि केस कसे विंचरायचे ज्याच्यामुळे आपलं हेअरफॉल कमी होईल हे मी दाखवलं आहे आणि ते तुम्हाला आवडलं असेल अशी मी आशा करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.